अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारा गुरुचरित्र श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी तीस एप्रिल ते सहा मे आपल्या जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा घरी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. आता खूप जणांनी मेसेज केले, तुमचं पण काही मेसेज असेल, कॉल असेल ते मला करू शकता, मेसेज करू शकता की गुरुचरित्रामध्ये आपल्याला काय अडचणी येतात. सगळ्यात पहिले मनातली आपली भीती दूर करा. गुरुचरित्र करायचंय करायचंय, आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं. तर गुरुचरित्र पारायण करताना मांडणी कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, जी आपण मूर्ती ठेवणार आहोत त्याचे अभिषेक रोज करायचा का, नैवेद्य का दाखवायचा, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कोणतीही गोष्ट आपण करत असतो त्याची पूजा मांडणी करत असतो. हे गुरुचरित्र पारायण हे सात दिवसाचं आहे. आपण एकदा मांडणी केली तर मांडणी हलवायची नाही. खूप जण म्हणतात दादा मग पूजा मांडणी नाही केली तर गुरुचरित्र पारायण वाचलं तर चालेल का? कसं आहे की तुम्ही साधी आणि सोपी मांडणी करा. सगळ्यात प्रथम गुरुचरित्राची पोथी महिला माता भगिनी वाचू शकता. कोणती वाचायची पोथी, ती म्हणजे दिंडोरी प्रणितची गुरुचरित्राची पोथी वाचावी. तुम्ही गुरुचरित्र जेव्हा आपल्याला करायचं आहे तीस एप्रिल ते सहा मे, तर तुम्ही एकोणतीस एप्रिललाच सगळी तयारी करून ठेवा. एकोणतीस एप्रिललाच आदल्या दिवशी, म्हणजे आपल्याला आदल्या दिवशी चार गाय असेल, चार श्वान असेल, कुत्रे असेल, त्यांना पोळी असेल, चपाती असेल ती देऊ शकता. मग एकच दिवस द्यायचं का? नाही, सात दिवस द्या, काही फरक नाही पडत. सात दिवस द्या, तुम्हाला जसं जमेल तसं करा. आपल्याला गुरुचरित्र करायचं आहे हे मनाशी ठरवून घ्या. तीस एप्रिलला गुरुचरित्र करणं खूप महत्वाचं आहे. खूप जण म्हणणार दादा आम्ही या महिन्यात केलं, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होता त्याच्यामुळे आम्ही केलं, मग आम्ही डबल करायचं का? डबल करायचं, कारण की तीस एप्रिल ते सहा मे या काळामध्ये सगळेजण गुरुचरित्र करत असतात. हे सामूहिक गुरुचरित्र आहे, त्याच्यामध्ये ही सेवा दत्त महाराजांपर्यंत महाराजांपर्यंत ही सेवा आपली जात असते. आणि आपण वैयक्तिक गुरुचरित्र पारायण करतो ते वैयक्तिक होतं, पण ही सेवा सामूहिक आहे. म्हणून तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत गुरुचरित्र पारायण अवश्य करा. तर ह्या काळामध्ये अगोदर गुरुचरित्राची पोथी आहे ती काढून घ्यायची, पूर्ण स्वच्छ करायची. गुरुचरित्राच्या पोथीमध्ये पानं बघून घ्यायचे, काही खराब झाले काही झाले का, पानं सगळं स्वच्छ करून घ्या, सगळं व्यवस्थित करून घ्या, साफसफाई करा. पोथीची पूजा करायची. पोथीची पूजा कशी करायची, पोथी काढल्यानंतर लगेच तुम्ही वाचायला सुरुवात करा असं नाही, पोथीची पूजा करा. जिथं आपल्याला गुरुचरित्र वाचायचं आहे जिथं गुरुचरित्र आपल्याला वाचायचं आहे ती जागा गोमित्र, पिवळ्या मोहरी, पिवळ्या मोहरी हातामध्ये घ्यायच्या, कालभैरवाष्टक म्हणा, गोमित्र घ्या, ती जागा पूर्ण स्वच्छ करून घ्या. घरामध्ये सगळ्यांना सांगा की गुरुचरित्र पारायण करताय म्हणून. घरामध्ये नॉनव्हेज जे असेल या दिवशी सात दिवस तरी कमीत कमी बंद करायला सांगा. घरामध्ये जे करणार असेल त्यांनी तर खाऊच नका, पण बाकीचे पण सात दिवस गुरुचरित्र पारायण आहे म्हणून नॉनव्हेज घरामध्ये खाऊ नका, करू नका. सात दिवस म्हणजे तीस एप्रिलला आपल्याला चालू करायचं आहे, तर एकोणतीस एप्रिलला घरामध्ये गोमित्र शिंपडून घ्या, घरातले सगळे जाळे सगळे स्वच्छ करून घ्या. विनाकारण घरामध्ये कचरा किंवा विनाकारण ज्या गोष्टी घरामध्ये ठेवू नका. साफसफाई महाराजांना खूप आवडते, दत्त महाराजांना स्वच्छता खूप आवडते. एकोणतीस एप्रिलला चौरंग जे आपण चौरंगावर ठेवणार असाल किंवा पाटावर ठेवणार असाल ते पण गोमित्राने पुसून घ्या. सगळ्या गोष्टी प्रॉपर स्वच्छ ठेवा, पोथी पण स्वच्छ करून घ्या. आणि तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, महाराजांचा फोटो असेल तो पण तुम्ही ठेवू शकता. महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल ती पण ठेवू शकता. कोणती पण एक ठेवा. सात दिवसामध्ये जेव्हा आपण पूजा मांडणी करतो सगळ्यात पहिले आपला कळश ठेवा, नारळ ठेवा, तांदूळ असेल, गहू असेल, खाली तांदूळ ठेवा, त्याच्यावरती तांब्या असेल तांब्यातला तांब्या ठेवा, त्याच्यावरती डिश ठेवून महाराजांचा फोटो असेल, महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल ती ठेवा. एकदा आपण जेव्हा स्थापन करायच्या अगोदर मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा, एकदा मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून मूर्तीला अभिषेक करून घ्या. आणि नंतर सात दिवस पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा म्हणजे काय, नुसतं गंधाक्षता फुल ठेवायचं. जेव्हा गुरुचरित्र वाचतो तेव्हा आपलं धूप, धूप असेल, दिवा असेल, हा कंटिन्यू सुरू पाहिजे. फोटो असेल, फोटोला रोज हार बदला किंवा दोन दिवस दोन दिवसानंतर हार बदला. फोटोला गंध असेल, अष्टगंध असेल ते लावू शकता. महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणजे महाराजांचा फोटो ठेवा किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवा. आणि गुरुचरित्र वाचण्या ऐकण्यासाठी दत्त महाराज, स्वामी महाराज हे येत असतात. म्हणून गुरुचरित्र जेव्हा आपण बसतो, पूर्व पश्चिम बसा. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करायला मांडणी करायला बसतो त्याच्या बाजूलाच दत्त महाराजांसाठी एक आसन ठेवायचं. आसनला आसन ठेवा छान, त्याच्या समोर एक रांगोळी काढा. आणि रांगोळी काढल्यानंतर जेव्हा आपण वाचायला बसतो, बसायच्या वेळेस मी स्क्रीनवर दाखवेल फोटो, महाराजांचा फोटो, मूर्ती असेल मूर्ती, फळ असेल एक फळ, त्याच्यासमोर एक पाट, त्याच्यावर पोथी आणि पोथीच्या समोर आपण आणि बाजूला दत्त महाराजांना आसन ठेवायचं, त्याला गंधाक्षरा फुल व्हायचं, रोज आसनचं दर्शन घ्यायचं. घरामध्ये रोज गोमित्र शिंपडायचं. जे गुरुचरित्र पारायण करायचं त्यांना, जे पहिल्यांदा पारायण करत असाल तर मनामध्ये भीती ठेवू नका. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्याही ठाईवरता मी पणाची. आपण कोण नाही, आपले अवकात नाही, आपण शून्य. महाराजांना म्हणा, महाराज तुम्ही करून घ्या. जसं नवनाथ पारायण करताना आपण म्हणतो नाथ महाराज माझ्या बरोबर या आणि कार्य सिद्धीस करा, तसंच गुरुचरित्र वाचन करताना महाराजांना म्हणायचं की माझ्याकडून करून घ्या. जास्त नियमामध्ये अडकू नका. हे प्रत्येक गोष्टीचा मी व्हिडिओ सेपरेट करणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. आता फक्त पूजा मांडणीबद्दल बोलतोय आपण. पूजा मांडणी साधी सोपी करा. खूप जण म्हणतात दादा आम्ही मुंबई, पुणे, युएस दुसऱ्या देशात राहतो तर जागा कमी आहे तर कसं करायचं? जागा कमी जरी असली तर गुरुचरित्र पोथीला तरी पाठ ठेवा, महाराजांचा फोटो ठेवा, एवढं तरी जागा आपल्याला पाहिजे, थोडी जरी जागा पाहिजे. रोज फुलं आहे ते फुलं काढायची, रोज फुलं महाराजांना वाहू शकता. जिथं आपण मूर्ती ठेवतो, महाराजांची असेल, दत्त महाराजांची असेल, त्या मूर्तीला रोज अभिषेक करायची आवश्यकता नाहीये. एकदाच पहिल्या दिवशी करून घ्या आणि नंतर डायरेक्ट लास्ट दिवशी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मग गुरुचरित्र पारायण करतो, मग देवपूजा करायची का नाही करायची? देवपूजा अवश्य करायची. देवपूजा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्याच्याबरोबर आपण मांडणी केली, मांडणी साधी सोपी करायची, मग नंतर संकल्प करायचा. संकल्पामध्ये आपल्या देश, काल, ऋतू, नक्षत्र ह्या सगळ्यांचा संकल्प घ्यायचा. आपलं नाव, गोत्र, गोत्र माहित नसेल तर काश्यप गोत्र हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. खूप जण विचारता आम्हाला गोत्र माहित नाही, काश्यप गोत्र म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. तुमचं नाव, गोत्र, कशासाठी गुरुचरित्र पारायण करताय, संकल्प सोडायचा. संकल्प आपण जसा लाईव्ह आपण घेणारच आहोत. संकल्प सोडायचा, पाणी सोडून द्यायचं, आपल्या आई वडिलांचं दर्शन घ्यायचं, आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायचं, आपल्या देवघरातल्यांचं दर्शन घ्यायचं आणि सगळं केल्यानंतर आपण गुरुचरित्र पारायण करायला बसू शकतो. तुम्ही घरी बसा, केंद्रात बसा, मठात बसा, कुठेही बसा. काही काही जण औदुंबराच्या झाडाखाली बसताय, खूप छान आहे बरं का ते, खूप एनर्जी औदुंबराच्या झाडाखाली जे व्यक्ती बसतात ते. ते केल्यानंतर मांडणीला हलवायची नाही, गुरुचरित्राची पोथी सात दिवस हलवायची नाही. जेव्हा आपण गुरुचरित्र वाचतो तेव्हा दत्त महाराजांसाठी जे आसन ठेवलेलं असतं ते आसन आपलं वाचन झालं करताना आपण मन स्थिर ठेवायचं.
आपण करत नाही, आपण महाराज करून घेताय, महाराजांना म्हणा आमच्याकडून करून घ्या, एक नारळ ठेवा आणि गुरुचरित्र वाचन रोज करायचं. एक वेळ ठरवून घ्या. कसं असतं, आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा एक वेळ ठरवली ना, दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असता, म्हणून एक फिक्स वेळ ठेवायची, त्या वेळेतच वाचन करा. सकाळी पाच वाजता, पाच, साडेपाच, सहा. मी पण सकाळीच घरीच पारायण करणार आहे. सकाळी उठून, कारण जॉब असल्यामुळं केंद्रामध्ये मठामध्ये नाही करतायत, कारण की महाराजांनी सांगितलंय की प्रपंच करून परमार्थ करायचा. महाराजांनी सांगितलं नाही की सगळं सोडा आणि माझ्याकडे या, नाही सांगितलं. म्हणून प्रपंच करून परमार्थ करा. सकाळी पारायण करू शकता. पारायणच्या काळामध्ये सात दिवसामध्ये घरामध्ये गोमूत्र जास्त शिंपडा. घरामध्ये तुमच्या कोणी आलं आणि डायरेक्ट त्यांना गुरुचरित्र पारायण हे दाखवायला नेऊ नका. त्यांच्या अंगावर पहिले गोमूत्र शिंपडा किंवा हातपाय धुवायला लावा. आपलं देवघर हे असं नाही की लगेच दाखवायला चालले, असं करू नका. हे केल्यानंतर सात दिवसामध्ये जास्तीत जास्त गोमूत्र शिंपडा. सात दिवसामध्ये जास्तीत जास्त मन शांत ठेवा. सात दिवसामध्ये जास्तीत जास्त महाराजांना म्हणा की आमच्याकडून सेवा करून घ्या. विष्णू सहस्त्रनाम असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, हे रात्री वाचायचं. ब्रह्मचार्याचे नियम पाळायचे, गादीवर झोपायचं नाही, साधी साधं झोपू शकता. गादी सोडून तुम्ही कशावर रात्री झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने जी मांडणी आहे ती साधी सोपी मांडणी करा. पहिले तर काही काही वेळेस मी काय करायचो, नुसतं गुरुचरित्राची पोथी ठेवायचं आणि वाचन करायचं. नुसतं वाचन करायला पण खूप महत्व आहे. आता खूप जण म्हणतात दादा सात दिवसामध्ये काय जेवण करायचं, काय अन्न घ्यायचं, याचं मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक याच्यावर टॉपिकवर काही गोष्टी आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो आणि एका घरामध्ये दोन दोन गुरुक्षेत्र असेल करण्यासाठी त्यांच्यासाठी काय आहे तो स्पेशल व्हिडिओ करणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.